नमस्कार. श्री सिद्धिविनायक नवश्या गणपती मंदिर, मांगबारी, खामखेडा यांच्या वतीने भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन श्री गणेश उत्सवाच्या माध्यमातून केलेलं आहे. सोमवारी होम मिनिस्टरचा कार्यक्रम, मंगळवारी संगीत खुर्चीचा कार्यक्रम, बुधवारी लिंबू चमचा व पोते शर्यतचा कार्यक्रम, गुरुवारी मटकी फोडण्याचा कार्यक्रम, शुक्रवारी नृत्य स्पर्धा, शनिवारी रांगोळी स्पर्धा, रविवारी फॅन्सी ड्रेसचा कार्यक्रम आणि या सगळ्याच कार्यक्रमांना रोज बक्षीस, या सगळ्यांचं बक्षीस वितरण सोमवारी होणार आहे. यामध्ये पैठणी आणि अजून बरेच काही बक्षीस असणार आहे. आणि आपल्या सर्वांसाठी रविवारी दुपारी बारा वाजेपासून दोन वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तर चला, आपण सगळ्यांनी दररोज गणेश उत्सवाच्या माध्यमातून या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
गणपती माझा नाचत आला.